Lok Maharashtra news.
उत्खननात सापडलेल्या शेषशाही विष्णूची मूर्ती जिजाऊ भक्तांसाठी खुली करा. सिंदखेड राजा येथील जिजाऊ भक्तांची मागणी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा. बारा जानेवारीला सिंदखेड राजा येथे जिजाऊ जन्मोत्सव होणार साजरा. सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव यांच्या समाधीस्थळी उत्खनन करतेवेळी मागील दोन वर्षांपूर्वी शेषशाही विष्णू भगवान यांची सुबक आणि सुंदर अशी मूर्ती सापडली होती. विष्णूची ही मूर्ती बाराव्या शतकातील असून पुरातन मूर्ती आहे. दरम्यान या ठिकाणी पुरातन मंदिराचे अवशेषही आढळले आहे. दोन वर्षांपूर्वी जेव्हा ही विष्णूची मूर्ती सापडली होती तेव्हापासून पुरातत्व विभागाने या मूर्तीला एका बंद खोलीत ठेवलेले आहे. त्यामुळे जिजाऊ भक्तांमध्ये नाराजी असून बारा जानेवारीला सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा होतोय. यावेळी राज्यभरातून लाखो जिजाऊ भक्त येथे येतात. त्यामुळे उत्खननात सापडलेली विष्णू यांची ही मूर्ती दर्शनासाठी खुली करावी अशी मागणी जिजाऊ भक्तांनी केली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.